काल आहे ना मी वेदांत हॉस्पिटलला, मी नाही म्हणजे आम्ही सगळेच गेलो होतो पेशंटला भेटण्यासाठी, म्हणजे माझ्या नंदेचा मुलगा दादा, तर भेटण्यासाठी गेलो. तर जाताना बघा आत्या, मी, अण्णा, माझे मिस्टर आणि आयुष. तर जाताना गेटच्या एंट्रीवरच म्हणजे हॉस्पिटलच्या एंट्रीलाच लगेच गणपती बाप्पांची छान मूर्ती स्थापन केली. इथे ना माझे मिस्टर चौकशी करत होते की कोणत्या फ्लोअरला आहे पेशंट, त्यांना भेटलो वगैरे, घरी निघालो. तर घरी येताना हे दृश्य पाहून आहे ना एक जुनी आठवण ताजी झाली बघा. तर ही Ambulance पुण्याकडे धाव घेत होती, तिच्यात म्हणजे नाही का Ambulance मध्ये एक पेशंट सिरियस असणार आहे. आता बोलताना मला खरंच भरून येते, पण असं माझ्या भाचीच्या बाबतीत घडलं. ती खूप सिरियस होती, आम्ही पुण्याला घेऊन चाललो होतो आणि असेच गाड्यावाले ना अजिबात Ambulance ला साईड देत नव्हते. अक्षरशः माझ्या भाचीचा भाऊ की खाली उतरून रस्त्याला असं हात जोडून ओरडून ओरडून लोकांना गाड्या बाजूला घ्या बाजूला घ्या असं म्हणत होते ओरडून ओरडून, तरी कोणी पटापट गाड्या बाजूला घेत नव्हते. आणि कदाचित जर ती वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोचली असती तर ती आज आमच्या सगळ्यांच्यामध्ये असती, पण ती आज आमच्यामध्ये नाही आहे. पण असं करत नका जाऊ. आज हे दृश्य पाहून कळलं की किती लोक आहे ना म्हणजे निस्वार्थी झालीत, काहीच घेणं देणं नाही कोणाच्या जीवाशी. Ambulance बिचारा एवढा जोरजोरात हॉर्न वाजवते, तर तुम्ही पाहू शकता अगदी नॉर्मल गाड्या चालल्यात, अजिबात साईडला साईड पण करून देत नाही Ambulance ला. खरंच असं करू नका, कारण एखाद्या व्यक्तीच्या श्वासांची किंमत काय आहे ना हे फक्त त्याच्या नातेवाईकांना माहिती असते की त्याचे श्वास चालले तर किती जणांना आनंद होणार आहे, किती त्याच्यावर कुटुंब अवलंबून असणार आहेत. खरंच असं करत नका जाऊ. खरंच ते आपल्या महाराष्ट्रात असं घडतंय ना हे पाहून मला खरंच वाईट वाटलं. तर आम्ही शिरूरवरून येताना ही गाडी ना पुण्याला चालली होती आणि त्याच्यामध्ये सिरियस पेशंट होते आणि दिसत होते काचेतून पाठीमागून की दोन बायका त्यामध्ये ना रडत पण होत्या पाठीमागं. खरंच खूप म्हणजे खूपच वाईट वाटलं. असं करत नका जाऊ. तर तुम्हालाही हा व्हिडिओ पाहून जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून लोकांना लोकांच्या एखाद्याच्या श्वासांची किंमत कळेल. चला मग, बाय बाय.